त्या ज्या प्रकारची आरोग्य सुविधा आपल्या नरखेडकरांना अ, आवश्यक आहे त्या प्रकारची आव- आरोग्य सुविधा या ठिकाणी आहे नाही, तर त्या प्रकारची आ- आरोग्य सुविधा समोर चालून डेव्हलप व्हायला पाहिजे असं माझं एक न- नक्की मत आहे.
एमआयडीसीचा असा मुद्दा आहे की एमआयडीसीचा कसं आहे की कोणत्याही कारखानदाराला तुम्ही डायरेक्ट आणू नाही शकत, त्यांच्यावर फोर्स करू शकत कसं आहे, त्यांना बी मूलभूत सुविधा पाहिजे ना.
बरोबर. नाही. बरोबर बरोबर.
मूलभूत सुविधाच नाही तर ते कारखानदार येईल कसे?
विकास पुरुष म्हणून अ, चरणसिंग ठाकूर बीजेपीचे उमेदवार अ, हे आता अ, निवडून आले पाहिजे आणि लोकांनी साथ दिली पाहिजे विकासाकरता.
आमदारांनी आपल्या गावामध्ये काय आणायला पाहिजे फर्स्ट टाइम?
आणि-
पहिली गोष्ट तर सगळ्यात चांगले हॉस्पिटल, लोकांना चांगल्या लवकरात लवकर सुविधा जवळच्या जवळ पडू शकल्या पाहिजे.
प्रायोरिटी कोणती द्या? बरोबर. नक्कीच.
एक ही मुद्दा नहीं है, मुद्दे तो बहुत है, लेकिन अभी कैसा मेन बोले तो ऑनलाइन का भी बहुत फर्क पड़ा, उस सभी धंधों पर असर हुआ.
चलो.
राबवली आहे जनजागृती अभियानाची. त्याच्यामध्ये आपण गावाच्या विकासाबद्दल मुद्दे मांडलेले आहेत.
बरं.
त्याच्यामध्ये एमआयडीसी डेव्हलपमेंट, आरोग्य सुविधा डेव्हलपमेंट, दळणवळणाच्या साधना, अं, जलसिंचनाखाली आपले अठरा गाव जलसिंचनाखाली झाल्या. आपल्या इथं सिंचनाची सुविधा नाही आहे और त्याच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं आहे हे तुम्ही आपल्या गावाच्या विकासाबद्दल आप- तुमचे मत मांडा.
बरोबर. बरोबर. नक्कीच मी आता तुमचं पॉम्पलेट वाचलं.
अच्छा, मिळालं वाटतं तुम्हाला.
हा.
हा, हा.
तर अ, नक्कीच ते जे तुम्ही मुद्दे मांडलेले आहे ते नक्कीच बरोबर आहे आणि त्या मुद्द्यांवर कुठेतरी आपल्या नरखेडच्या जन जनतेने लक्ष देऊन आणि त्या प्रकारे आपले पुढील मतदानाच्या विषयी वाटचाल करायला पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
हं. हं.
कुठेतरी आपला भागाचा विकास हा या पद्धतीने व्हायला पाहिजे हे माझं मत आहे.
अच्छा. ना आपला याच्यामध्ये एक आपला मुद्दा आहे, एक एमआयडीसी रोजगार आणि आरोग्य सुविधा, याच्यावरती तुमचं मत काय आहे?
हा. नक्की. अ, एक आरोग्य सुविधाबद्दल मी जर म्हटलं म्हणण्यात आलं तर मी एक आरोग्य सुविधाचाही एक भाग आहे, मी डॉक्टर आहे. तर त्या ज्या प्रकारची आरोग्य सुविधा आपल्या नरखेडकरांना अ, आवश्यक आहे त्या प्रकारची आव- आरोग्य सुविधा या ठिकाणी आहे नाही, तर त्या प्रकारची आ- आरोग्य सुविधा समोर चालून डेव्हलप व्हायला पाहिजे असं माझं एक न- नक्की मत आहे. आणि राहिली गोष्ट एम I D सीची, तर नक्की तिथेही सुद्धा एम I D सीमध्येही सर्व गोष्टी ह्या डेव्हलप व्हायला पाहिजे, जेणेकरून जे युवा रोजगार आहे त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हायला पाहिजे. बरोबर.
उपलब्ध झाला पाहिजे.
ह्या ह्या गोष्टी आपल्या इथं आल्या पाहिजे.
बरोबर. अ, आपल्या नरखेडची जर आपण गोष्ट केली तर जसं पेडियाट्रिशियन आहे किंवा गायनेकोलॉजी आहे किंवा ऑर्थोपेडिक आहे, जे इमर्जन्सी सुविधा आपल्या नरखेडमध्ये आहे नाही, तर त्या गोष्टीसाठी जे जसं स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, हे चोवीस तास इथे अवेलेबल पाहिजे. लहान मुलांचे डॉक्टर आहे. आता आम्हीही डॉक्टर आहे, परंतु आम्ही त्या लेवलवर खूप जास्त काम करू शकत नाही. प्रत्येक डॉक्टरची एक सीमा असते, प्रत्येक एज्युकेशनचा एक एक त्या याचा पार्ट असतो. तर त्याच्या तशा प्रकारची सुविधा या ठिकाणी नक्की व्हायला पाहिजे असं माझं.
येणाऱ्या भावी निव- निवडणुकीमध्ये आपल्याला चांगला उमेदवार द्यायचा आहे, जेणेकरून आपण जे नरखेडच्या ग्रा- मुद्दे आहे, भरपूरसे मुद्दे आहे की दवाखान्याची सुविधा नाही आहे, शाळेची सुविधा नाही आहे, कॉलेजची सुविधा नाही आहे, तर हे मुद्दे मांडून अं, आपण त्याच्यावर विषय म्हणजे अभ्यास करून आपण ते मुद्दे मांडले आहे. हे कोण पूर्ण करू शकेल, येणारा कोणता आमदार तो पूर्ण करू शकेल आणि तुमच्या काय समस्या आहे नरखेडच्या मार्केटच्या विषयी, हे तुम्ही दोन शब्द तुम्ही थोडेसे सांगा आपल्या मुलाचे.
नरखेडच्या बाबतीत आणि काटोल विधानसभाच्या बाबतीत आतापर्यंत पंचवीस ते तीस वर्षापासून जो अ, आमदार होता त्यांनी काहीच अ, काम केले नाही. त्यामुळं आता नवीन अ, चेहरा म्हणून अ, विकास पुरुष म्हणून अ, चरणसिंग ठाकूर बी जे पीचे उमेदवार अ, हे आता अ, निवडून आले पाहिजे आणि लोकांनी साथ दिली पाहिजे विकासाकरता आणि परिवर्तना परिवर्तन करून विकासाला अ, समोर नेण्यासाठी अ, लोकांनी सपोर्ट करायला पाहिजे.
चालना दिली पाहिजे. धन्यवाद, धन्यवाद काका, आपल्या मुलाचे मार्गदर्शन दिल्याबद्दल. शंभर टक्के मतदान करा आणि नवीन उमेदवार, जसं दवाखान्याची सोय, शाळेची सोय, एखादं कॉलेज मोठं, हे जरी म्हटलं तरी कुठं व्यर्थ ठरणार नाही. एम आय डी सी आपली भंगत झाली आहे, बरोबर आहे. त्याचप्रमाणे दळणवळणाचे साधने याच्यावर मार्केटसाठी खास करून हे कुठेतरी थांबायला पाहिजे, नाही याचा विकास पूर्ण व्हायला पाहिजे.
आपला जनप्रतिनिधी बदलला पाहिजे.
नाही, जनप्रतिनिधी अं, बदलला पाहिजे. पूर्ण मतदारांवर येते. शंभर टक्के मतदान झालं तर जनप्रतिनिधी पलटते. याचा एक थोडासा प्रयत्न चालू आहे आमचा.
तर त्याच्यामुळे काय होत आहे, या गावाची लोकसंख्या कमी झाली आहे. तर धंदे अपने जो बिजनेस में तो उसमें भी कुछ आपको फर्क ये हुआ होगा ना, इफेक्ट गिर रहा गिरता होगा, क्योंकि लोकसंख्या कम हो गई, जहाँ बाईस हजार थी या आज चौदह या पंद्रह हजार पे.
बराबर. अब उसमें कैसा अभी थोड़ा ऑनलाइन का भी फर्क पड़ा है ना. एक ही मुद्दा नहीं है, मुद्दे तो बहुत है, लेकिन अभी कैसा मेन बोले तो ऑनलाइन का भी बहुत फर्क पड़ा उस सभी धंधों पर असर हुआ.
चलो.
मेडिकल म्हणजे डॉक्टर लोक नाहीये, लोकांना बाहेर म्हणजे बाहेर जावं लागतं, त्या गोष्टीची कमी आहे.
बरोबर. बरोबर. हो. आजची नरखेडची परिस्थिती अशी आहे की ग्राउंड लेवलवर आपल्याला साधा सर्दी खोकला झाला तर आपल्याला नागपूरला पकडा जावं लागते.
नागपूर जावं लागतं.
तर याच्या बाबतीत पण आपला नरखेडचा कुठेतरी विकास व्हायला पाहिजे होता जेणेकरून.
ठीक आहे. आता मेन प्रॉब्लेम म्हणजे माझ्याच बायकोची ट्रीटमेंट मी काटोल या नागपूर करत, तिथे आहे कोणी सुविधा आहे नाही.
बरोबर आहे. तालुका लेवलवरचं आपलं गाव आहे, नगर परिषद आहे, पण अजूनपर्यंत ह्या सुविधा आपल्या गावापर्यंत पोहोचलेल्या नाही आहे.
तालुका लेवलचं गाव आहे. ते
तर तुमच्या अपेक्षा काय आहे की भावी आमदारांनी आपल्या गावामध्ये काय आणायला पाहिजे फर्स्ट टाइम?
दुस- पहिली गोष्ट तर सगळ्यात पहिले चांगले हॉस्पिटल, लोकांना चांगल्या लवकरात लवकर सुविधा जवळच्या जवळ पडू पडू शकल्या पाहिजे.
प्रायोरिटी कोणती द्याल? बरोबर. नक्कीच.
दुसरी गोष्ट, एक एज्युकेशन मुलांसोबत मुलांसाठी सगळ्यात एज्युकेशन लाईनचं चांगलं, हा प्रॉपरली.
बरोबर बरोबर एखादं मोठं कॉलेज तरी आलं पाहिजे प्रॉपरली, कारण की मुलांना पण आजच्या कंडिशन मध्ये बाहेर जावं लागत आहे शिक्षणासाठी.
दुसरं काही नाही मग. हा, तेच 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 सर.
एखाद्या दोन तीन कंपन्या जर आल्या तर आपल्या ग्राउंड लेवलवर आपल्या मुलांना हे भेटन रोजगार.
तेच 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 तेच.
जे कळमेश्वर पर्यंत जातात आजच्या कंडिशन मध्ये अपडाऊन करतात, त्या लो- लोकांना इथेच आपला रोजगार मिळेल तर इथेच आपले बिझनेस वाढेल.
हा हा हा. तेच, बाकी काही नाही.
धन्यवाद दादा. संघटनेमार्फत नरखेडमध्ये बरेचसे मुद्दे असे आहे की ते अजूनपर्यंत वाटचालीस लागले नाहीये.
हो, आहेत
तीस वर्ष झाले नरखेडमध्ये ना शाळा येऊ शकली, ना कॉलेजेस येऊ शकले, ना कॉन्व्हेंट आहे, ना आरोग्याविषयी म्हणजे चांगले दवाखाने सुद्धा नाही येऊ शकले.
ना, चांगले कॉन्व्हेंट आहे. आरोग्य असे
तर त्याबद्दल तुम्ही काय विचार व्यक्त करा?
नाही, तर इथल्या नेत्यांनी लक्ष घालून ते आपले जे स्थानिक मुद्दे आहे हे मार्गी लावायला पाहिजे.
बरोबर, नरखेडच्या विषयी.
पण आपल्या नरखेडचं दुर्भाग्य असं आहे की कोणत्याच नेत्यांनी नेत्यांनी अजून काही चांगलं लक्ष घातलं नाही. मी असं म्हणतो की लक्ष घालायला पाहिजे. आपण त्यांना निवडून देतो, आपले प्रतिनिधी म्हणून पाठवतो विधानसभेत, ते एवढं पाहिजे तसं लक्ष आपल्या नरखेड तरी शहरासाठी मागे राहिलेलं आहे.
बरोबर बरोबर. खूप भरपूर मागे राहिलेलं आहे.
मी अपेक्षा करतो की आता येणाऱ्या निवडणुकीत जो बी कोणी नेता निवडून येईल त्यांनी चांगलं लक्ष घालून नरखेड शहराचा विकास करावा, हीच एक अ, सर्वसाधारण जनतेची अपेक्षा आहे.
बरोबर, त्या नक्कीच काका. बरोबर बरोबर. ज्या आपल्या मूलभूत सुविधा आहेत, ज्या ग्राउंड लेवलवर पाहिजे आपल्याला, त्या नक्कीच आपल्याला आपल्या गावात.
मूलभूत सुविधा आपल्याला स्वतः करता तर काही नाही पाहिजे, पण मूलभूत सुविधा ज्या जनतेसाठी आहे त्या व्हायला पाहिजे, असं माझं मत आहे एक नागरिक म्हणून.
नाही नाही नाही, सर्व लोकांसाठी आपण विचार करताय. नक्कीच. एम I D C बद्दल काय बोलाल काका?
एम I D सीचा असा मुद्दा आहे की एम I D सीचं कसं आहे की कोणत्याही कारखानदाराला तुम्ही डायरेक्ट आणू नाही शकत, त्यांच्यावर फोर्स करू शकत नाही.
बरोबर. नाही.
काय आहे, त्यांना बी मूलभूत सुविधा पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
मूलभूत सुविधाच नाही तर ते कारखानदार येईल कसे, आहे की नाही?
नाही, नक्कीच.
इथे त्यांच्या कर्मचाऱ्यांना शाळा, दवाखाने या सुविधाच नाही, ते कसे येईल आपल्या इथे?
नाही, बरोबर बरोबर.
पहिले इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे ना, त्याच्यानंतरच ते येईल.
बरोबर.
ते तर प्रिफर मग बुटीबोरी करायला लागतो, ते कशाला येईल?
हो तर. हो.
आणि कोणी स्थानिक नेता त्यांना जबरदस्ती करू शकत नाही.
नाही, बरोबर.
जसं आपल्याला तुम्हाला एखादा धंदा टाकायचा, तुम्हाला काही जबरदस्ती करायला का कोणी कुठे कुठे नरखेडला टाकायचा, तो म्हणून का म्हणणार?
नाही नाही. नाही, नक्कीच काका.
ते मूलभूत सुविधा द्या तर ते येईल. मूलभूत सुविधा पाहिजे ना आपल्या इथे, तेव्हा सगळं येईल.
बरोबर बरोबर. ते आपल्याला येणाऱ्या आमदाराकडून पूर्ण करून घ्यायचे आहे काका.
आहे की नाही? हो हो, बिलकुल.
आता आता नाही तर कधीच नाही. अजून हे असे कोणताही भावी आमदार हो, आमचा प्रयत्न एक चालू आहे की त्या आमदारापासून हे कामं करून घ्यायचे आपल्याला.
कधीच नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. बिलकुल बिलकुल, हे आपलं कर्तव्य आहे, आपण त्यांचा पाठपुरावा करायला पाहिजे.
चला, ठीक आहे. बरोबर, आपलंच कर्तव्य आहे. आपण जर मागण्या तेव्हाच केल्या असत्या तर हे असं नरखेड राहिलं नसतं, अशी परिस्थिती आपल्याला रस्त्यावर निघायची आली नसती.
हो, बरोबर आहे. तर आपण जागरूक झालोय, आनंदाची बाब आहे.
बरोबर.
बिलकुल बिलकुल.
चला, धन्यवाद काका.
ठीक आहे.